राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
जामनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी अशोक पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अशोक काशीनाथ भोयटे यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती जामनेर सभापती पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सभापतीपदी गारखेडा येथील अशोक प्रल्हाद पाटील यांची गुरुवारी दिनांक 28 रोजी बिनविरोध निवड करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समिती जामनेरच्या सभागृहात झालेल्या सभापती निवड सभेत माजी सभापती अशोक भोयटे, उपसभापती तुकडोदास नाईक यांच्यासह बाजार समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. सभापती पदावरील बिनविरोध निवडीनंतर सर्व सदस्यांनी अशोक प्रल्हाद पाटील यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कृषी उत्पन्न बाजार समिती जामनेरच्या सर्वांगीण हितासाठी तसेच समितीशी निगडीत सर्व घटकांच्या विकासासाठी काम करणार असल्याची भावना नवनियुक्त सभापती अशोक पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. निवडणुकीपूर्वी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या निवासस्थानी कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व संचालकांची बैठक घेण्यात आली. यावेळी नामदार गिरीश महाजन यांच्या आदेशानुसार सर्वानुमते अशोक पाटील यांचे नाव निश्चित झाल्याचे समजते. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, ज्येष्ठ नेते जे. के. चव्हाण, संजय दादा गरुड, श्रीराम महाजन, डॉक्टर प्रशांत बोंडे, दीपक तायडे, अतिश जालटे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अशोक पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बाजार समितीचे सर्व सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आले फोटोग्राफर. या आपण.
गिरीश भाऊ, कॅमेरा घेऊन होता. गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा कॅमेरा हिरो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
हा.
बातमी.
माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी निवडून आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने जे ठरलं होतं पक्षाने, आधी राजमल भाऊ सभापती झाले, त्याच्यानंतर अशोक भाऊ सभापती झाले. माननीय अशोक भोयटे यांनी राजीनामा दिल्यानंतर आता तिसऱ्यांदा नवीन सभापतीची निवड आज आहे. आपले सर्वांचे नेते, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या सूचनेप्रमाणे आज आपले गारखेड्याचे माजी सरपंच अशोक पाटील यांना आता सभापती पदाची धुरा ही सांभाळायची आहे. हे सर्व एकमताने हे निश्चित झालेलं आहे. आता अशोक भाऊ त्यांचा उमेदवारी अर्ज तिथे दाखल करण्यात आहे. बिनविरोधच ही निवड होत असल्यामुळे मी भारतीय जनता पार्टी jalgaon जिल्ह्याच्या वतीने, माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या वतीने, सर्व संचालकांच्या वतीने अशोक भाऊंचं अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.